हॅलो हॅलो, म्हणजे अजून दिसत नाही ना, अजून दिसत नाही की ऑनलाईन. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट संदीप शिरसे RATHOD MPSC ACADEMYच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो मित्रांनो कमेंट करत चला, काही म्हणजे अडचण असेल तर मला लक्षात येऊन जाईल. आवाज येतो का क्लिअर किंवा व्यवस्थित दिसते का तुम्हाला, याबद्दल कमेंट करा. चला ठीक आहे मित्रांनो, काल आपण चालू केलं होतं ते म्हणजे मायक्रो आणि मॅक्रो इकॉनॉमिक्स, आणि यामध्ये एक व्याख्या पाहिली होती आपण, दुसरी एक व्याख्या पाहू. ती व्याख्या आहे रॅग्नर फ्रिश यांची. बघा, रॅग्नर फ्रिश यांनी एकोणीसशे तेहतीस मध्ये अर्थशास्त्र जे आहे त्या अर्थशास्त्राला दोन भागामध्ये डिवाइड केलं. डिवाइड केलं म्हणजे दोन्ही यांनीच निर्माण केलं असं नाही म्हणतात या ठिकाणी. बघा, दोन शब्द होते, micros, M I K R O S, हे ग्रीक वर्ड आहे मायक्रॉस, आणि M A K R O S macros. Micros या शब्दापासून मायक्रो शब्द आला. मायक्रॉस पासून कोणता शब्द आला? मायक्रो शब्द आला. आणि मॅक्रॉस या शब्दापासून मॅक्रो हा शब्द आला. म्हणजे मायक्रॉस किंवा मायक्रो याचा अर्थ होतो सूक्ष्म, लघु, आणि मॅक्रॉस किंवा माय मॅक्रो हे जे आपल्या इंग्लिशमध्ये आला वर्ड आहे याचा अर्थ होतो समग्र किंवा स्थूल. ठीक आहे, ते दोन्ही शब्द जे आहेत म्हणजे या दोन्ही शब्दाचं जे काही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट जे आहे, ग्रीक शब्दाचं इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याचं काम जे आहे ते कोणी केलं? <coughs> रॅग्नर फ्रिश यांनी केलं. म्हणजे कधी जर विचारला प्रश्न तर लक्षात ठेवा की मायक्रो हा शब्द कोणी शोधला किंवा macro M A C R O macro हा शब्द कोणी शोधला, ते दोन्ही शोध शब्द जे आहे ते दोन्ही शब्द शोधण्याचं काम रॅग्नर फ्रिश यांनी केलं किंवा त्याला नाव देण्याचं काम केलं. ग्रीक मधल्या शब्दांना इंग्लिशमध्ये त्यांनी नाव दिले दोन्हीचे.
हा महत्वाचा मुद्दा असा आहे की यांनी शोध लावला दोन्ही शब्दाचा, मात्र मायक्रो इकॉनॉमिकचे जनक असं वगैरे यांना काही म्हटलं जात नाही. हे मॅक्रो इकॉनॉमिकचे जनक आहेत, लक्षात ठेवा. रॅग्नर फ्रिश यांना macro M A C R O macro इकॉनॉमिकचे जनक असं म्हणतात, हे ध्यानात ठेवा. यानंतर दुसरा महत्वाचा मुद्दा, ठीक आहे, आता सूक्ष्म आणि समग्र दोन्ही एकत्र घेऊ किंवा या पुस्तकाप्रमाणे घेऊ, जसं पुस्तकात आहे तसं घेऊ आपण. मी दोन्ही अल्टरनेट सांगत चालेल तुम्हाला. बघा इथं काय दिले, सूक्ष्म म्हणजे लहान, ठीक आहे, सूक्ष्म म्हणजे लहान. सूक्ष्म अर्थशास्त्रात वैयक्तिक घटकांच्या आर्थिक वर्तनाचा अभ्यास केला जातो. मी कालही बोललो होतो तुम्हाला, किराणा दुकानामधून एखादी पेन विकत घेणं हे कुठलं काम आहे, सूक्ष्म अर्थशास्त्राचं काम आहे. किंवा एखादी ब्रश विकत घेणं किंवा एखादी आलू चिप्सचं पॅकेट विकत घेणं, एखादी चॉकलेट विकत घेणं, हे जे काही काम आहे ते कसे आहेत, हे सूक्ष्म अर्थशास्त्राचे कामं मानले जातात. बेसिकली वैयक्तिक ऍक्टिव्हिटी जे असतात, वैयक्तिक इकॉनॉमिक ऍक्टिव्हिटी जी आहे ते तुमच्या मायक्रो फायनान्समध्ये गणल्या जातात बेसिकली. आणि मायक्रो फायनान्समध्ये स्टडी पण फार काही डीपली केली जात नाही, म्हणजे स्टडी करण्याचं याचं एक मर्यादा आहे. बघा या ठिकाणी दिले, बघायचं का स्टडी केली जाते, बेसिकली फॅमिली, कुटुंब, कामगार, फर्म, उद्योग. मी काल सांगितलं होतं तुम्हाला थोडक्यामध्ये, मागणी, वस्तूची मागणी किंवा पुरवठा, बरोबर आहे. याबरोबर ग्राहक, विक्रेता, बाजारपेठ यांची स्टडी केल्या जाते, बरोबर आहे. म्हणजे माहिती आहे ना तुम्हाला, मागणी वाढली एखाद्या गोष्टीची, एखाद्या बाबीची मागणी वाढली आणि पुरवठा जर घटला तर त्या गोष्टीची किंमत पण वाढते. म्हणजे मागणी वाढली, पुरवठा कमी झाला तर किंमत काय होते, वाढते. आणि मागणी कमी झाली, पुरवठा वाढला तर किंमत सुद्धा कमी होते. सगळे काही गोष्टी जे आहेत त्या सर्व गोष्टी तुमच्या सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये बेसिकली आपल्याला शिकायला मिळतात, पाहायला मिळतात. यानंतर आपण दुसरी व्याख्या पाहिली होती केनेथ बोल्डिंग यांची, कालच सांगितली होती तुम्हाला मी. आता पुढल्या मुद्द्याकडे या, सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये. बघा इथं काय म्हटलेलं आहे, पहिल्यांदा शब्द आहे गरज. मी पहिले तुम्हाला बोललेलं आहे, जे काही अकरावीच्या पुस्तकात आहे त्याबद्दलच मी माहिती सांगत आहे, मी बाकी इतर कुठल्या मार्केटमधल्या पुस्तकाबद्दल बोलत नाही. इथं जे दिल्यात गोष्टी कामाच्या तेवढ्या गोष्टी आपण घेऊ. शब्द आहे गरज, आपण म्हणतो ना आपण गरज, अनेक शब्दाच्या अनेक गोष्टीमध्ये आपण गरज शब्दाला बोलतो या ठिकाणी, बरोबर आहे. आता गरज म्हणजे काय, इथं सरळ शब्दाची डेफिनेशन दिली बघ, काय म्हटले, काय म्हटलंय बघा, अर्थशास्त्रीय दृष्टीने समाधानाच्या अभावाची जाणीव म्हणजे गरज. जो माणूस समाधानी नाही, आता समाधान नसण्याचे कारण गरजच आहे ना. एखाद्या गोष्टीची गरज किंवा एखाद्या गोष्टीची अपेक्षा आणि ती पूर्ण न होणे यालाच आपण काय म्हणतो, अपेक्षा न झाल्यास मग ती अपेक्षा भंग झाला तो मुद्दा वेगळा, पण अपेक्षा ठेवणं म्हणजे ती गरज आहे. बघा या जाणीवेतून मानव वैयक्तिक गरजा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो.
ठीक आहे. आता पुढे काय म्हटले, मानवी गरजाची दोन कारण. पहिलं कारण काय आहे, नवीन शोध आणि नवप्रतना प्रवर्तनामुळे राहणीमानाचा दर्जा सुधारणं. तर नवीन शोध म्हणजे काय, मोबाईल फोन वापरत आहोत आपण. ठीक आहे, मला आज आठवते ते आजही फोन आहेत, एवढे छोटे छोटे फोन मिळतात बघा, नोकियाचे फोन यायचे, बरोबर आहे. आता आहे ते फोन, बटन बटनचे एवढे एवढी स्क्रीन असते, मला वाटते वन जी किंवा टू जीचे फोन असतील ते, ते सुद्धा महाग फोन होते, ते सुद्धा घेणं शक्य नव्हतं दोन हजार सात आठ मध्ये. तर वन जनरेशन किंवा सेकंड जनरेशनचे ते मोबाईल असतील. त्यापासून आता आपण कुठल्या मोबाईलकडे आलो बघा, आयफोन पर्यंत आलेलो आहोत. एका एका लाखात दीड दीड लाखापर्यंत फोन आहे. आपल्याकडे फोन चांगल्या क्वालिटीचा असताना पण आपल्याला वाटते की चांगला फोन असावा, आपल्याकडे आयफोन असावा. टीव्ही आपण पाहिले असेल, व्हाईट कलरच्या टीव्ही पासून, म्हणजे कलर टीव्ही नव्हती, व्हाईट कलरची, त्यावर दूरदर्शनचे मॅच पाहायचो, क्रिकेट बघायचो आपण. त्या टीव्ही पासून आपण आता फोर केच्या टीव्ही पर्यंत आलो, फोर के एट केच्या टीव्ही आलेले आहेत. आता जुनी टीव्ही कोणी वापरत असेल तर त्याला वाटणार ना शेजारी टीव्ही चांगली आहे, आपल्याकडे असावी. ही काय आहे, गरज आहे. आणि गरज कशामुळे निर्माण झाली, नवीन शोध लागला ना, टीव्हीचा नवीन शोध लागला. टीव्ही कुठं आली, एलसीडी टीव्ही नाव राहिलंच नाही ते, एलसीडी एलईडी असे नाव आलेले आहेत, ओ एल ई डी काही नाव, ओ एल डी काहीतरी नाव आहे अजून. ठीक आहे, मोठमोठ्या टीव्ही आहेत तशा, म्हणजे जसा पिक्चर टॉकीजमध्ये पडदा असतो तेवढ्या मोठ्या टीव्ही आहेत. त्यामुळे माणसाचा राहणीमानाचा दर्जा आहे ते सुधारलेला आहे. आणि दुसरा आहे गरज निर्माण होण्याचं कारण म्हणजे वाढती लोकसंख्या. भारताची लोकसंख्या जगामध्ये आजच्या टायमाला एकशे पंचेचाळीस कोटी आहे. अर्थातच जेवढे लोक तेवढ्या गरजा निर्माण होतात. म्हणून गरज निर्माण होण्याचे कारण दोन, नवीन शोध लागणं, नवीन परिवर्तन होणं, परिवर्तन होणं आणि त्याच्यानंतर लोकसंख्या, हे मुद्दे असू शकतात असं याच्यात सांगितले. पुढे काय म्हणते, गरजांची वैशिष्ट्ये. गरज कशी असतात मित्रांनो लक्षात ठेवा, अमर्याद गरज आहेत. अमर्याद म्हणजे एक गरज पूर्ण झाली दुसरी लगेच निर्माण होते. काय गरजा ज्या असतात ते प्रसंगानुसार निर्माण होतात. प्रसंग म्हणजे स्थितीनुसार निर्माण होतात. आता मेडिकलची गरज आहे, मेडिकल फॅसिलिटीची गरज आहे, एखाद्या इंजेक्शनची गरज आहे, बरोबर आहे. ती प्रसंग आल्यानंतर निर्माण होईल ना. एरवी कशाला आपल्याला मेडिकलच्या दुकानावर जाय गेलो आपण, ठीक आहे, किंवा मेडिकल स्टोअरवर आपण कशाला जाय गेलो. तर एखादी गरज निर्माण होते प्रसंगानुसार काही निर्माण होतात, आणि काही गरज असतात ते आपल्याला रेग्युलर जीवनामध्येच असतात आपल्या गरज, ठीक आहे. आणि गरज काय संपणार नाही. मी तुम्हाला कालही उदाहरण दिलं, भले आज तुम्ही जे प्रिपरेशन करत आहात, तुमचे स्वप्न जरी असतील बाबा पण तलाठी तरी किंवा ग्रामसेवक किंवा P S I S T I झालो तरी बस झालं, पण जेव्हा त्या पदावर असाल तेव्हा तुम्ही सॅटिस्फाईड राहणार नाही. तर त्यासाठीच म्हणले ना, समाधान असणं. वर तर गेलं बघा, समाधानाचा अभाव म्हटलेला आहे. आता वाटतं या टायमाला की यार मी तलाठी झालो तरी बस झालं, मी ग्रामसेवक झालो तरी बस झालं, मी क्लर्क झालो तरी बस झालं, माझ्यासाठी बस आहे, कोतवाल झालं तरी बस आहे. पण जसं ते पद मिळालं, पोलीस असेल किंवा तलाठी असेल, नंतर तुम्ही लोकांना सांगायला लागतं की यार याच्यामध्ये काही पडलं नाही, मग तुम्ही कशाला गेले? कारण गरज चेंज झाली आता, ती गोष्ट मिळाली आणि गरज चेंज झाली आता, समाधान नाही त्या ठिकाणी. मग पी एस आय झाली, डी वाय एस पी झाले, तरी ते सांगणार, ते पण त्यांनी एस पी झाले त्यांनी तेच म्हणणार की बा याच्यात नाही कलेक्टर व्हा, कलेक्टर म्हणणार बा इथे कामाचा ओझ आहे, दुसरं काहीतरी बना. काय बनवा मग नेमकं?
लक्षामध्ये. म्हणून माणूस कुठल्याही याच्यामध्ये समाधानी नाही, कारण का गरजा ह्या अमर्याद गरजा आहेत माणसाच्या. ठीक आहे. म्हणून सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय, गरजा या न संपणाऱ्या गरजा या पुन्हा पुन्हा निर्माण होतात असून त्या कधी न संपणाऱ्या असतात. एक गरज पूर्ण करेपर्यंत दुसरी गरज पुन्हा निर्माण होते, म्हणजे गरजा सातत्याने राहतात. रॉबिनची व्याख्या नाही काय, अनंत गरजा मर्यादित साधनं. ठीक आहे, या अनंत गरजा मर्यादित परंतु उपयोगाची साधने त्यांचा मेळ साधताना करावयाच्या मानवी वर्तनाचा अभ्यास करणारा शास्त्र म्हणजे अर्थशास्त्र. रॉबिन्सने व्याख्या केलेली आहे, लहानपणापासून आपण व्याख्या ऐकलेली आहे, ती याला जोडून आहे. गरजा कसं होतात, पुन्हा पुन्हा उद्भवतात. ठीक आहे, तर मी एकच उदाहरण दिले, काही प्रसंगानुसार गरजा निर्माण होतात, काही गरजा जे असतात ते आपल्या रेग्युलर टाईपच्या आपल्या गरजा असतात. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवणं आपण गरजेचं आहे. पुढे बघा इकडे यानंतर तिसरा आहे, गरजा वयानुसार बदलतात. बघा बरोबर आहे मित्रांनो, वयानुसार बदलतात गरजा. लहानपणची गरज का राहते, चॉकलेट, ठीक आहे, आलूचिपच्या पॅकेटची गरज आहे. जसं जसं वय वाढत जाते गरज बदलत जाते, सांगायला नको तुम्हाला, बरोबर आहे. त्यामुळं वयानुसार गरजा बदलतात. वय जास्त झालं, साठ पासष्ट सत्तर झालं तर मग गरज मेडिसिन, दोन टायमाची भाकर वगैरे याची राहते. ठीक आहे, समाधान, सॅटिस्फॅक्शन, हॅपीनेस. ठीक आहे, मग गरज प्रत्येकाची वेगळी असू शकते. ठीक आहे, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे, गरजा लिंगभेदानुसार बदलतात. शंभर टक्केच वेगळा आहे मित्रांनो. स्त्रियांची गरज वेगळ्या झाल्या, पुरुषांच्या वेगळ्या झाल्या. ठीक आहे, हे काय सांगायची बाब नाहीये. पुरुषांना कोणती गरज आहे आणि स्त्रियांना कोणत्या गोष्टीची गरज आहे. खाणं पिणं जर सोडलं, खाणं पिणं पिणं असेल, कपडा लत्ता असेल, या गोष्टी जर समान काही बाबी सोडल्या तर बाकी दोन दोघांच्या गरजा डिफरंट असतात. ठीक आहे, त्यामुळं गरजा पसंती क्रमानुसार बदलतात. प्रत्येक व्यक्तीची पसंत वेगळी, आवड निवड वेगळी असते, बरोबर आहे. कुणाला काय आवडेल तर कुणाला काय आवडेल, त्यामुळं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. गरजा हवामानानुसार बदलतात. तर बघ, हिवाळा होता, हिवाळ्यामध्ये स्वेटर वगैरे घालत होतो. आता उन्हाळा येत, उन्हाळ्यामध्ये स्वेटर घातलं तर अवघड होत जाते, आहे की नाही. म्हणून आपल्यासारख्या देशामध्ये तर गरजा त्याच्यानुसार बदलतात. ठीक आहे, आता छत्री पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये स्वेटर येते. खाण्यापिण्यामध्ये बदल होतात, त्यामुळं हवामानात सुद्धा गरजा जे आहेत ते बदलत असतात. संस्कृतीनुसार गरजा जे आहेत बदलत असतात. बाकी गरजाचे वर्गीकरण वगैरे ह्या गोष्टी आपल्याला बघण्याची गरज नाही, पण ह्या गोष्टी सिलेबसमध्ये विचारल्या जात नाही. चला याच्यानंतर पुढे जाऊ आपण. या गोष्टी सुद्धा तेवढ्या महत्वाच्या नाहीत. हा, संपत्ती, यानंतर चला, हे बघा मित्रांनो, वैयक्तिक उत्पन्न यालाच आपण म्हणतो पर्सनल इन्कम, पर्सनल इन्कम. आणि खालचा वैयक्तिक व्ययशक्य उत्पन्न, व्ययशक्य, व्ययक्षम, याला खालच्या सात नंबरच्या पॉइंटला म्हणतात डिस्पोजेबल इन्कम म्हणतात, डिस्पोजेबल इन्कम म्हणतात याला. वैयक्तिक उत्पन्न काय आहे मित्रांनो? बघा, वैयक्तिक उत्पन्न म्हणजे कुठल्याही कुटुंबातल्या एका व्यक्तीने कमावलेलं उत्पन्न आहे. मी कमावलेलं उत्पन्न माझं वैयक्तिक उत्पन्न आहे. फॅमिलीमध्ये पाच लोक आहेत, त्यापैकी एका व्यक्तीने पैसे कमवले, पर्सनल इन्कम आहे. फॅमिलीमध्ये पाच लोक आहेत, फॅमिलीच्या पाच पैकी पाच लोकांनी पैसे कमवले, फॅमिली इन्कम आहे. पर्सनल इन्कम, पर्सनल इन्कम मध्ये काय येते? पर्सनल इन्कम मध्ये income earn, income received but not earn असं पण येते. बघा, income received but not earn याचा मिनिंग आहे की उदाहरण घ्या, स्कॉलरशिप आहे, स्कॉलरशिप आपण रिसीव्ह केली पण कमावलेली नाही. बेकार भत्ता आहे, बेकार भत्ता रिसीव्ह केला पण कमावलेला नाही. लाडल्या बहिणीचे योजनेचे पैसे आहेत, पैसे प्राप्त झाले पण कमावलेले नाहीत. म्हणजे जे पैसे कमावलेले नाही तरी पण आपल्याला मिळाले, त्याला म्हणतात income received but not earn म्हणतात. हे सुद्धा पर्सनल इन्कम मध्ये येतं. दुसरं आहे income received and income earn, म्हणजे इन्कम प्राप्त पण झालं आणि कमावलेलं पण आहे. थोडक्यामध्ये आपली पगार प्राप्त पण झालेला आहे आणि कमवलेलं पण आहे, हे पण पर्सनल इन्कम मध्ये येतं. आणि तिसरं आहे income earn, income earn but not received. तिसरा प्रकार आहे इन्कम कमावलेला आहे मात्र अजून प्राप्त झालेलं नाही. म्हणजे उदाहरण घ्यायचं म्हटलं, याच्यामध्ये पीएफ येतं, प्रॉव्हिडंट फंड ज्याला म्हणतो आपण. म्हणजे आपली पगार असते ना, एकूण पगार, एकूण पगार साठ हजार आहे, त्यातलं शासन पाच हजार रुपये कापून घेते, पंचावन्न हजार रुपये आपल्या अकाउंटला जमा होतात. पाच हजार रुपये आपले पीएफ मध्ये जातात, प्रॉव्हिडंट फंड मध्ये. म्हणून पर्सनल इन्कम मध्ये तीन प्रकार येतात गोष्टी: income received but not earn, income received and earn, income earn but not received. हे तिन्ही प्रकारच्या इन्कमला आपण पर्सनल इन्कम म्हणजे कमावलेले उत्पन्न येते आणि न कमावलेले उत्पन्न सुद्धा तुमच्या पर्सनल इन्कम मध्ये येते. आणि जे तिसरं सात नंबरला पॉईंट आहे ना, वैयक्तिक व्यय शक्य उत्पन्न. बघा, जे उत्पन्न आपण कमावलेलं आहे, नीट ऐकून घ्या, एका व्यक्तीनं समजा महिन्याला एक लाख रुपये कमावले, तर ते एक लाख रुपयामध्ये सरकारला टॅक्स भरावा लागेल, त्याला इन्कम टॅक्स द्यावा लागेल, सरकारला उत्पन्न द्यावं लागेल उत्पन्नामधून आपल्या. समजा त्या व्यक्तीनं त्याच्यातला तीस हजार रुपये सरकारला दिले, बरोबर आहे.
वीस हजाराची बचत केली, एफ डी काढली किंवा आर डी वगैरे काढली आणि दुसरे वीस हजार रुपयाची समजा इन्व्हेस्टमेंट केली सोन्यामध्ये वगैरे, गोल्डमध्ये वगैरे किंवा एल I C मध्ये. म्हणजे एक लाखातले सत्तर हजार रुपये त्यांना बचत केली आणि टॅक्स भरून टाकला. आता सत्तर गेल्यावर उरले किती याच्यामध्ये? उर्वरित तीस हजार रुपये आहे. आता जे उर्वरित तीस हजार रुपये आहेत त्या तीस हजाराला म्हणतात व्ययक्षम उत्पन्न, व्यय शक्य उत्पन्न, डिस्पोजेबल इन्कम. हे तुम्ही खर्चासाठी ठेवू शकता. म्हणजे खर्च म्हणजे काय? राशन आणणे, घरामध्ये सामान आणणे, कपडे घेणे, चप्पल घेणे, पिक्चर पाहायला जाणे, पेट्रोल टाकणे. म्हणजे आल्या पगारीमधून आपल्या बचत करून, इन्व्हेस्टमेंट करून, सरकारचा टॅक्स भरून जे पैसे आपल्याला फक्त खर्चा उरतात, खर्च करण्यासाठी उरतात. व्यय म्हणजे खर्च करणे, क्षम म्हणजे खर्चा योग्य, व्यय शक्य, व्ययक्षम उत्पन्न म्हणजे डिस्पोजेबल इन्कम. हे पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. पॉईंट सहा आणि पॉईंट सात वर काय अडचण आहे का बघा. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये तुम्हाला ह्या गोष्टी विचारल्या जाऊ शकतात. राष्ट्रीय उत्पन्नाचा हा भाग आहे. तर व्ययक्षम उत्पन्न कशाला म्हणायचं, त्यानंतर पर्सनल इन्कम कशाला म्हणायचं, फॅमिली इन्कम कशाला म्हणायचं, त्या महत्वाचे मुद्दे आहेत. लक्षात ठेवा मित्रांनो, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कोणतं उत्पन्न येते? राष्ट्रीय उत्पन्नामध्ये income received but not earn हे येत नाही. Income received but not earn, जे उत्पन्न प्राप्त झाले पण कमावलेलं नाही, ते राष्ट्रीय उत्पन्नामध्ये येत नाही. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये हे दोन उत्पन्न येतात, income received, income earn, income earn but not received, अजून रिसिव्ह झालं नाही पण कमावलेलं आहे, हे दोन उत्पन्न राष्ट्रीय उत्पन्नात येतात. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये ते लाडल्या बहिणी योजनेचे पैसे राष्ट्रीय उत्पन्नात मोजले जात नसतात, हे लक्षात ठेवा मित्रांनो. बघा हे याच्यावर काही अडचण आहे का विचारू शकता तुम्ही. अं, बाकी इकडलं काही महत्वाचं काय बघू द्या. ठीक आहे, ते जनरल जनरल साध्या साध्या कन्सेप्ट आहेत. स्थिर उत्पन्न म्हणजे असं उत्पन्न जे फिक्स पगार आहे आपल्याला, भाडा असेल, व्याजाचे पैसे असतील, पगार असेल, हे फिक्स उत्पन्न आहे जे की महिन्याला येणारच आहे, याच्यात काही बदल होणार नाही. आणि अस्थिर उत्पन्न म्हणजे कुठला व्यवसाय समजा, ठीक आहे, आता आमच्या क्लासमध्ये मिळणारी पैसे जे आहेत ते अस्थिर आहेत, कारण ऍडमिशन वाढलेत, पोराने फीस भरली तर पैसे येतील, कधी जास्त पण येतील, कधी कमी पण येतील. किराणा दुकान आहे, ग्राहक वाढलं पैसे येतील, ते काय कमी पण येतील. अस्थिर इन्कम आहे, व्यवसायामधलं व्यापारामधलं उत्पन्न अस्थिर असतं. पैशातील प्राप्ती, ठीक आहे, हे काही एक्झामला काही कामाचं नाही माझ्या माहितीप्रमाणे, तर सोडून देऊ त्याला आपण. ज्या एक्झाम याच्यातल्या गोष्टी ज्या एक्झामसाठी महत्वाच्या आहेत त्याच गोष्टी तुम्हाला मी सांगणार आहे, बाकी घेऊन काही फायदा पण नाही त्या ठिकाणी. भांडवल, हा ठीक आहे.
हम्म I am P आहे बघा मित्रांनो, हे I am P आहे. उत्पादनाचे चार घटक. या जगामध्ये कुठे जरी गेलात मित्रांनो, या भूतलावर या जगामध्ये तुम्ही कुठे जरी गेलात, उत्पादनाचे एकूण किती घटक आहेत? उत्पादनाचे एकूण किती घटक मानले जातात? चार घटक मानले जातात. पहिला घटक आहे लँड, भूमी. भूमी हा उत्पादनाचा नैसर्गिक घटक असून विनामूल्य देणगी आहे. आपल्याला विनामूल्य मिळत नाही, पैसे द्यावे लागतात. भूपृष्ठालगत, भूपृष्ठाच्या वर, भूपृष्ठाच्या खाली उपलब्ध असलेल्या नैसर्गिक साधन संपत्तीस अर्थशास्त्र भूमी असे म्हणतात. म्हणजे उदाहरण घ्या, भूमीमध्ये सगळे खनिज येतात, भूमीमध्ये जमीन येते, भूमीमध्ये सूर्यप्रकाश येतो, भूमीमध्ये पाणी पण येते, त्याला सगळ्याला भूमी म्हणतात. हवा, पाणी, जमिनीच्या अंतर्गत जे ग्राउंडच्या अंतर्गत जे वॉटर आहे ते वॉटर, जमिनीच्या वरचं पाणी, जमिनीच्या आतलं पाणी, खनिज असेल, सूर्यप्रकाश आहे, हवा आहे, या सगळ्या गोष्टीला लँड मानल्या जाते. हे गोष्ट ध्यानात ठेवा. आहे याच्यामध्ये बघा, नैसर्गिक साधन संपत्तीत अर्थशास्त्र भूमी असे म्हणतात. उदाहरण, खनिजे ही भूपृष्ठाखाली मिळतात, मृदा पाणी भूपृष्ठावर वर मिळते, हवा सूर्यप्रकाश भूपृष्ठावर मिळतात. म्हणजे अर्थशास्त्रात भूमी ही व्यापक संकल्पना आहे. उत्पादन कार्यात सहभागी झाल्याबद्दल भूमीला खंड मिळतो. भूमी म्हणजे आपण डोक्यात काय आलं? भूमी म्हणजे बस जमीन आहे. भूमी म्हणजे कृषी पण आलं, भूमी म्हणजे अंडरग्राऊंड वॉटर पण आलं, भूमी म्हणजे तलावातलं पाणी पण आलं, भूमी म्हणजे सूर्यप्रकाश आला, भूमी भूमी म्हणजे हवा आलं, ठीक आहे, भूमी म्हणजे खनिज संपत्ती आली. या सगळ्या गोष्टीला भूमी कन्सिडर केल्या जाते इकॉनॉमिक्स मध्ये. हे गोष्ट ध्यानात ठेवा. म्हणजे उत्पादन घेण्यासाठी सर्वात महत्वाचा घटक झाला. त्यानंतर श्रम. उत्पादन प्रक्रियेत श्रम हा मानवी घटक आहे. आर्थिक मोबदला मिळण्याच्या हेतूने मानवाने केलेली कोणती शारीरिक बौद्धिक काम म्हणजे श्रम होय. म्हणजे श्रम म्हणजे काय, फक्त ओ वाजेवालाच नाहीये, बुद्धीचा वापर करून केलेले श्रम आहे. श्रम हे मानसिक शारीरिक दोन्ही प्रकारचं असू शकते. ठीक आहे. श्रमाच्या बदल्यात काय मिळते? वेतन किंवा मजुरी मिळते मोबदला म्हणून. ठीक आहे, ते पण ध्यानात ठेवा. श्रमानुसार वेतन बदलते. पुन्हा श्रम कमी असेल, श्रम जास्त असेल पण पगार कमी असेल, असू शकते. आता बघा, एखादी व्यक्ती मिस्त्रीच्या हाताखाली चाललेला आहे, तिथं श्रम भरपूर आहे पण पैसे कमी आहेत, बरोबर आहे. एखादा वकील आहे, डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वेतन जास्त असेल. सरकारी मोठ्या कर्मचारी आहेत, वेतन जास्त असेल. श्रम तर दोघंही करत आहेत, हे पण ध्यानात ठेवा. त्यानंतर तिसरा घटक जो आहे तो घटक येतो भांडवल. उत्पादन वाढीसाठी काय लागते? भांडवल लागते. मी काय करतो तुम्हाला एका ठिकाणी कुठेतरी हे चारही घटक समजून सांगतो.
बघा, सर्वात महत्वाचा घटक कोणता आहे? पहिल्यांदा भूमी. भूमीमध्ये काय आहे ते पाहिलं आपण. दुसरा श्रम, तिसरा घटक आहे भांडवल, चौथा घटक आहे संयोजक. संयोजकाला काय मिळते बघा, प्रत्येकाला भूमीला काय मिळते? भूमीला रेंट मिळते. श्रमाला काय मिळते? मजुरी किंवा पगार मिळतो. भांडवलाच्या बदल्यात भांडवलाला काय मिळते? व्याज मिळते. आणि संयोजकाला काय मिळते? नफा मिळते. बरोबर आहे. या चौघाशिवाय कुठलंच उत्पन्न तयार होत नाही. जे उत्पन्न तयार होईल मग त्याला गैरघटक उत्पन्न म्हणतात. ओके, या चार घटकात उत्पन्न तयार होते. तर काही पण घ्या तुम्ही, कुठलं उत्पन्न घ्या. मोबाईल, मोबाईल तयार होण्यासाठी भूमी लागते, कारखाना टाकावा लागेल, काम करण्यासाठी श्रम लागतं, इंजिनियर लागतात, कंपनी टाकण्यासाठी भांडवल लागते, आणि त्या मोबाईल कंपनीचा मालक म्हणजे संयोजक. शेती घ्या, शेतीसाठी जमीन लागते, श्रम करण्यासाठी कामगार लागतात, भांडवल पण लागते, शेतकरी संयोजक आहे. बँक घ्या, बँक बँकेसाठी जमीन लागते, श्रम करण्यासाठी बँकेमध्ये कर्मचारी लागतात, बँकेचं भांडवल पण असते, बँकेचा मालक कोण असेल, एसबीआय असेल तर सरकार असेल, आयसीआयसीआय बँक असेल तर प्रायव्हेट असेल. या चार घटकाशिवाय जगामध्ये उत्पन्न तयार होत नाही. जे उत्पन्न तयार होत त्याला गैरघटक उत्पन्न म्हणतात. आणि या चार उत्पादनाच्या घटकापासून जे उत्पन्न मिळते त्याला घटक उत्पन्न असं म्हणतात. ते पण या ठिकाणी ध्यानात ठेवा मित्रांनो. बघा, बाकी वितरण, विनिमय, उपभोग, बाकीच्या ह्या गोष्टी आहेत, हे तुमच्या गोष्टी होतीलच. ठीक आहे. बघा लक्षात आले काय, कळते का बघा, एवढं काय अडचण आहे का पहिल्यांदा सांग. ठीक आहे, एकदम सिंपल सिंपल गोष्टी आहेत. ओके, आता हे वितरण आहे, विनिमय आहे, उपभोग आहे, हे, हे तसं बघले तर हे कंप्लीट नाही पूर्ण, हा इथून घ्यावं लागेल आपल्याला. उत्पादन आहे, वितरण आहे, विनिमय आहे, उपभोग आहे. आता बघा हे चार जे गोष्टी लिहिल्या त्या ठिकाणी, इथं नंबर उत्पादन आहे, नंबर दोन ला वितरण आहे, तीन ला विनिमय आहे, चार ला उपभोग आहे. याला हे चार घटक आहे ना, याच्यापासून अर्थव्यवस्था बनते मित्रांनो. अर्थव्यवस्था, what is mean by economy? Economy या चार घटकापासून बनते. कारण उत्पादन जे असते, उत्पादन या चार घटकापासून मिळते, आपण आताच पाहिलं. उत्पादन दोन घटक अजून कुठून मिळते? उत्पादन कृषीपासून मिळते, अजून कुठून मिळते? उत्पादन उद्योगधंद्यातून मिळते. कृषीपासून बेसिकली कच्चा माल वगैरे तयार होतो, रॉ मटेरियल्स तयार होते. उद्योगापासून बेसिकली पक्का माल आणि क्वालिटीच्या गुड्स तयार होतात. म्हणजे उत्पादन, उत्पादन झाल्यावर त्या उत्पादनाला वितरण केलं पाहिजे, बरोबर आहे. वितरण झालंच पाहिजे, समाजामध्ये वस्तू पोहोचल्या पाहिजे ना ट्रान्सपोर्टच्या माध्यमातून. म्हणजे उत्पादन झालं म्हणजे बघा लक्षात ठेवा, उत्पादनाची प्रक्रिया सतत चालू राहण्यासाठी वस्तूचं वितरण झालं पाहिजे. उत्पादनाची प्रक्रिया सतत चालू राहण्यासाठी वस्तू व सेवाचं वितरण झालं पाहिजे. आणि वितरण झाल्यावर बाजारामध्ये त्या वस्तूची देवाणघेवाण झाली पाहिजे. विनिमय म्हणजे देवाणघेवाण होणे. बाजारामध्ये आपण पैसे देतो, ते आपल्याला वस्तू देतात. आपण त्याची गरज भागवली, त्यांनी आपली गरज भागवली. ठीक आहे. पहिल्याच्या काळामध्ये आपण वस्तू द्यायचो, त्यांनी वस्तू द्यायची, त्याला वस्तू विनिमय म्हणतात. आजच्या टायमाला तसं नाही, पैसे द्यायचे, वस्तू घ्यायचे, विनिमय झालं पाहिजे. आणि नंतर मग ती वस्तू जी आपण विकत घेतली ते आपण उपभोग पण घेतला पाहिजे. बरोबर आहे. चप्पल घेतले, डोक्यावर ठेवून फिरायलो, खराबच होईना झाली, दुसरी चप्पल विकत घ्यायची गरजच नाही. नाही ना, जमते का? जमत नाही, वापरावं लागेल, तुटल, नवीन घ्यायल, ती संपली तर अजून घ्यावं लागेल ना. मग हे तर प्रक्रिया चालतच राहणार आहे ना, सायकलिंग प्रोसेस आहे ना. मग उत्पादन होईल, वितरण होईल, विनिमय होईल, उपभोग होईल, उर्वरित राहील त्याच्यानं गुंतवणूक होईल. म्हणून या चार शब्दापासून काय तयार होते, आपली अर्थव्यवस्था तयार होते. हे ध्यानात ठेवा मित्रांनो. हे सूक्ष्म अर्थशास्त्रामध्ये पण गोष्टी बघितल्या, ठीक आहे, ठीक आहे. यानंतर आपलं राहते समग्र अर्थशास्त्र आहे, त्याच्यावर बघू. बघा लक्षात ठेवा मित्रांनो, हे रोज थोडं थोडं चालणार आहे. वीस मिनिट, पंचवीस मिनिट, तीस मिनिट, अर्धा अर्धा तास रोज घेऊ. ठीक आहे. किती दिवस लागायचे लागू द्या, दमानं चालत राहणार आहे. फ्रीमध्ये मस्तपैकी वेळ मिळेल तसं बघत चला. लाईक करा, कमेंट करा, काही सजेशन सांगा. ठीक आहे. एक उगे प्रयोग करायचा म्हणून करत आहोत आपण बेसिकली, कारण आपण असं तर अकरावी बारावीचे पुस्तकं किंवा आठवी नववीचे पुस्तकं आपण वाचत नाही. किमान या निमित्तानं माझ्याकडून तुम्हाला बऱ्याच गोष्टी क्लिअर पण होतील. ठीक आहे. आणि तुम्हाला पण वाचायचा योग मिळेल आणि कानावरून तुमच्या गोष्टी जातील, डोळ्यासमोरून जातील, म्हणून हा मुद्दा आहे. किती दिवस लागायचं लागू द्या, अकरावी घेऊ, बारावी घेऊ, ओल्ड सिलेबसमध्ये नववी, दहावी, अकरावी, बारावी घेऊ, नंतर राज्यशास्त्र घेऊ, सगळं काही घेऊन टाकू आपण. ठीक आहे. तर हे एकदम फ्री ऑफ कॉस्टवर आपला हा प्रोग्राम चालू आहे. तर व्हिडिओला जास्तीत जास्त होईल तेवढं शेअर करत चला, कारण शेअर करण्यासाठी काय तुम्हाला पैसे लागतील. कोणत्या कुठल्या ना कुठल्या ग्रुपमध्ये राहता त्या ग्रुपमध्ये टाकून द्यायचं, बघणारे बघतील, नाही तर नाही बघतील, तो मुद्दा वेगळा. ठीक आहे. चलो, तर उद्या असंच कुठल्या तरी वेळेमध्ये जसा वेळ मिळेल तसं मी अरेंज करत आहे, सकाळी असेल किंवा सायंकाळी असेल, कुठल्या ना कुठल्या दिवसामध्ये आपण दिवसातून एक व्हिडिओ घेण्याचा जास्तीत जास्त आपण प्रयत्न करू. Thank you मित्रांनो, thank you, धन्यवाद.